आहे हो. आणि वजन नाही माझ्या मताप्रमाणे पुढे एकशे बावीस पर्यंत रे, पण बांधा आणि रेखीवता आणि लढत बघा, हिकमत बघा, लढण्यातली ऐट बघा. आता उपमहाराष्ट्र नाही, महाराष्ट्र केसरीचाच दावेदार आहे तो. दुर्दैवानं उपमहाराष्ट्र केसरी पद घ्यावं लागलंय. भविष्यातलं आणि सध्याचं वावटळ आहे ते महाराष्ट्रातलं. kiran bhagat अतिशय विनयशील आणि नम्रता असणारा पैलवान म्हणजे kiran bhagat आहे. अरे ना तब्येतीची घमंड, अरे ना ताकदीचा गर्व, ती रावणाची अवलाद म्हणतात. रामतत्वांचा वीर आहे तो, हनुमंताचा भक्त आहे तो, kiran bhagat म्हणतात त्याला. कुस्ती बघा, तुल्यबळ मल्लयुद्ध चालू झालेलं आहे. जोडीदारी तितकाच आहे. बुधियाच्या आखाड्यावरती यशवंत देसाई आखाडा, केवढं भाग्य आहे या आखाड्याला. कपाळाला लावतात. आणि एवढा मोठा ऐतिहासिक वारसा आणि पुण्य असणारा तो आखाडा आहे. सुभाष बहादूर यांच्याकडून या कुस्तीला मानाचं शिल्ड आहे
कैलासवासी आप्पा गुंडू भादुले यांचे स्मरणार्थ Shri Subhash Bhadule, L I C agent, M D R T club member, America यांच्याकडून एक नंबरच्या कुस्तीसाठी शील्ड आहे.
आणि ताबा घेतलेला किरण भगतने. पण सांगू का, आणि घुटना पायाचा ठेवला होता पैलवानाच्या गुडघ्यात मी आणि पायाला एक रंगी एकेरी कस, एकेरी कस डावावरती kiran bhagat विजयी झालेला आहे. एकेरी कस. सर्वांना धन्यवाद. साऊंड सिस्टीम कोंडीकर आपल्यालाही धन्यवाद. हलगी वादकाला धन्यवाद.